नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत सैनिक कल्याण विभागाअंतर्गत गट क पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे, ज्यासाठी उमेदवारांना पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये लिपिक टंकलेखक हे गट क वर्गाचं पद कायमस्वरूपी पद्धतीने भरलं जात आहे. बहात्तर जागा असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या स्केलनुसार पगार देखील दिला जाणार आहे. या पदासाठी उमेदवारांची सर्वप्रथम ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेऊन पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. सरळ सेवा अशी पदभरती असणार आहे, कोणत्याही प्रकारची मुलाखत नसणार आहे. महाराष्ट्रातच तुम्हाला जॉब हवा आहे, तो देखील कायमस्वरूपी, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसे की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या सैनिक कल्याण विभागाअंतर्गत गट क पदांची कायमस्वरूपी पदभरती महाराष्ट्रात केली जात आहे. या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत लिपिक टंकलेखक हे पद या ठिकाणी भरलं जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांनी W W W dot Mahasainik dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. एकूण बहात्तर जागेंसाठी पदभरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत दिलेल्या संकेतस्थळावरनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. टी सी एस मार्फत उमेदवारांची या पदासाठी एक्झाम देखील घेतली जाणार आहे. मित्रांनो, हे जे गट क संवर्गाचं बहात्तर पदं भरलं जाणार आहे, या बहात्तर पदांचं कॅटेगरी वाईज विभाजन देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार किती जागा आहे हे या टेबलमध्ये चेक करू शकता. या पदासाठी उमेदवारांना एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या स्केलनुसार पगार दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त उमेदवारांना भरपूर सारे भत्ते देखील महाराष्ट्र शासनामार्फत दिले जाणार आहे. गट क संवर्गाची कायमस्वरूपी पदभरती असणार आहे. महाराष्ट्रातच तुम्हाला जॉब हवा आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये फक्त माजी सैनिक उमेदवारांकडूनच ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये पात्रता तुम्ही बघू शकता. पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उमेदवारांचं वय पंचेचाळीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. त्या व्यतिरिक्त उमेदवारांनी पंधरा वर्ष कमीत कमी सशस्त्र दलामध्ये सेवा केल्याचा अनुभव त्यांच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही दहावी उत्तीर्ण आहात, तीस शब्द प्रति मिनिट मराठी टंकलेखनाचा स्पीड तुमच्याकडे आहे, तुम्हाला या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे.
मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीच्या वेळेस उमेदवारांना लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र सबमिट करणं देखील आवश्यक असणार आहे. अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी दिलेल्या संकेतस्थळावरनं अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यासाठी सर्वप्रथम उमेदवारांना नाव नोंदणी करायची आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर विहित कालावधीत तुम्हाला विहित नमुन्यातच कागदपत्र अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरतेवेळी कोणकोणते डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्र तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे, त्याची साईज किती असायला हवी, संपूर्ण माहिती तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी हा टेबल आणि ही पी डी एफ या दोन्ही गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेल्या आहे. प्रत्येक उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यासाठी संकेतस्थळ देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. या लिंकवरती क्लिक करून तुम्ही अर्ज करू शकणार आहात. पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना हजार रुपये तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहात. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option देखील तुम्ही वापरू शकता. उमेदवारांनी जॉईन केल्यानंतर दोन वर्षाच्या कालावधीमध्ये उमेदवारांना संगणक हाताळणीबाबतचं प्रमाणपत्र आणि टंकलेखनाचं प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक असणार आहे. परीक्षेचं स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकता. टी सी एस कंपनीमार्फत तुमची परीक्षा या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे, ज्यामध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न विचारले जाणार आहे. शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण उमेदवारांना या ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त मार्क मिळवलेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं जाणार आहे आणि त्यानंतर उमेदवारांना नियुक्ती देखील दिली जाणार आहे. अर्ज करतेवेळी संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला अचूक भरायची आहे. ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर देखील तुम्हाला अचूक द्यायचा आहे, कारण महाराष्ट्र शासनाच्या मार्फत पुढचे जे काही अपडेट तुम्हाला येणार आहे ते याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेलद्वारे तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.